Hello friends, good morning. Suvarna's ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आता झालेली आहे सकाळ आणि आता सकाळचे वाजलेले आहेत 8 आणि आज माझे दोन्ही मुलं झोपलेलेच आहेत, नाहीतर ते माझ्यासोबतच उठत असतात, परंतु आज झोपलेलेच आहेत दोघंही. तर तुम्हाला दाखवते, मच्छरदानीमध्ये झोपलेले आहेत ते. हे पाहू शकता तुम्ही या ठिकाणी. लाईट बंद आहे, कारण जर मी लाईट लावला तर ते उठतील लाईटाच्या प्रकाशामुळे. या ठिकाणी मी आज भेंडीची भाजी करणार आहे. माझी मुलं उठेपर्यंत मी भेंडी कापून घेत आहे. मला भेंडीची भाजी खूप आवडते, परंतु भेंडी ही फक्त उन्हाळ्यातच छान लागते खायला. हिवाळ्यात आणि पावसाळ्यात ती चिकट होते. त्यामध्ये लिंबू जरी घातलं तरीही ती थोडी चिकटच होते. परंतु उन्हाळ्यात मात्र भेंडी ही लवकर सुकते आणि मला सुकलेलीच भाजी खूप आवडते भेंडीची. आणि आता भेंडीचे उत्पादनसुद्धा खूप जास्त असते उन्हाळ्यात, म्हणून आमची इथे भेंडी आणलेली आहे आणि आज मी भेंडीची भाजी करणार आहे. माझी भेंडी कापून झालेलीच आहे आता आणि माझी मुलंसुद्धा तिकडे रडत आहे, म्हणजे ते उठलेले आहे. आता मी त्यांना इकडे घेऊन येणार आहे. या ठिकाणी माझे मुलं उठलेले आहेत आणि मी त्यांना हॉलमध्ये आणलेलं आहे. आणि या ठिकाणी मी उशीला कवर घालत आहे, कारण ह्या मी काल उशा धुतल्या होत्या खोडा उशीच्या, परंतु काल माझी त्यांना कवर घालणं झाली नाही. तर आता मी सकाळी ह्या उशीच्या खोडांना कवर घालत आहे. आमच्याकडे अजूनही थोडी थंडी आहे आणि माझ्या मुलांनासुद्धा सर्दी झालेली आहे, त्यामुळे आम्ही त्यांना आताही स्वेटर घालून झोपतो, कारण ते मित्रांनो रात्री अंगावर पांघरून ठेवत नाही आणि सकाळी सकाळी थोडी थंडी पडते, म्हणून आम्ही त्यांना स्वेटर आणि टोपीसुद्धा घालून दिलेली आहे. या ठिकाणी पाहते मी उशीच्या खोडा घालताना कसे माझ्या जवळजवळ येत आहे आणि आता ते चिडचिडसुद्धा करत आहे, कारण ते आता झोपेतून उठलेले आहेत म्हणून. आता मी त्यांना या ठिकाणी काहीतरी नाश्ता चारणार आहे बनवून. या ठिकाणी माझ्या मुलांची अंघोळ झालेली आहे. अंघोळीच्या आधी मी त्यांना थोडं सेरेलॅक करून चारलं होतं, कारण मुलांचं पोट भरलेलं असेल तर ते चांगले खेळतात आणि आपल्याला सर्व कामही व्यवस्थित करून देतात आणि रडतसुद्धा नाही. त्यामुळे मी त्यांना आंघोळीच्या आधी रोज थोडं सेरेलॅक किंवा अजून काहीतरी नाश्ता चारत असते. तर या ठिकाणी त्यांचा नाश्ता वगैरे झालेला आहे आणि त्यांची आंघोळसुद्धा झालेली आहे आणि त्यांना आता मी कपडे घालून तयारी करून देत आहे. या ठिकाणी पहा, ते कपडे घालताना थोडे चिडचिड करत असतात. आता मी त्यांना तेल वगैरे लावून छान त्यांची तयारी करून देणार आहे.
लहान मुलांना मित्रांनो तयारी करणे, कपडे घालणे हे जीवारच येत असते, तर ते खूप चिडचिड करतात, कारण त्यांना खेळावंच वाटते म्हणून. या ठिकाणी मी त्यांना तेल वगैरे लावून त्यांची सर्व तयारी करून देणार आहे. नंतर मी माझी बाकीची कामं करणार आहे. ते भांग करायच्या वेळेस खूप छान राहतात, कारण त्यांना भांग करायला खूप आवडतो. पहा किती छान बसलेला आहे आणि रडतसुद्धा नाही आहे. दोघांनाही भांग खूप आवडतो करायला. या ठिकाणी त्यांचा भांग वगैरे करून झाल्यानंतर मी त्यांना काजळसुद्धा घालत असते, कारण हे काजळ मी घरचं बनवलेलं आहे तुपामध्ये आणि काजळ लावल्यामुळे लहान मुलांचे डोळेसुद्धा छान दिसतात आणि त्यांच्या डोळ्यामध्ये जे कचरा वगैरे असते ते सुद्धा निघून जाते. आता माझा सर्व स्वयंपाक झालेला आहे आणि आता मी त्यांना थोडा वरण भात जो केलेला आहे तो चारणार आहे. त्यांना खायच्या वेळेस थोडं खेळवावंच लागते मित्रांनो, नाहीतर ते अजिबातच खात नाही. या ठिकाणी मी दोघांना वॉकरमध्ये बसवलेलं आहे आणि दोघंही आता मस्त वरण भात खात आहेत. दोघांनाही खेळवून खेळून मी त्यांना चारत आहे. आता माझे मिस्टरसुद्धा आलेले आहेत घरी आणि त्यामुळे ते खुश आहेत दोघंही आणि दोघंही छान मस्त वरण भात खात आहे. या ठिकाणी दोघांसाठी 2 वॉकर आहेत. त्यांचा वरण भात खाणं झाला होता, तोच आमच्या इकडची लाईन गेली होती आणि लाईन गेल्यामुळे घरात अंधार पडतो, त्यामुळे मी दरवाजा उघडला होता आणि आमच्या घराशेजारचे मुलंसुद्धा त्यांच्यासोबत खेळायला आले होते. या ठिकाणी ओजस पाण्यात झोपलेला होता आणि आरवच जागी होता, तर आरवसुद्धा या मुलांसोबत खेळत आहे. आमचं दार लागलेलंच असते मित्रांनो, कारण मच्छरसुद्धा खूप येतात आणि हे दोघंही बाहेर जसं आपण दरवाजा उघडला तसंच ते बाहेर निघतात आणि ते कुठेही जाऊ शकतात, त्यामुळे मी दरवाजा लावूनच घेते. या ठिकाणी पहा शेजारच्या मुलांसोबत तो आरव खूप छान खेळत आहे. लाईट गेल्यामुळे खूप प्रॉब्लेम्स होतात, त्यांना गरमी आणि मच्छरसुद्धा खूप डसतात. उन्हाळ्याची खूप लाईन जात असते. तुमच्या इकडची सुद्धा लाईन जाते का उन्हाळ्यात, ते कमेंट करून नक्की सांगा. या ठिकाणी पहा त्यांचे किती सारे खेळणे आहेत. पहा तो बाहेरसुद्धा गेलेला आहे त्याच्या बाबासोबत. त्यांचे बाबा आले की त्यांना खूप आनंद होतो. लहान मुलांना आईबाबांचे प्रेम भेटणे हे खूप गरजेचे असते आणि ते सगळ्यांना मिळायलाच पाहिजे. या ठिकाणी पहा त्याचे बाबा आणि तो खूप छान प्रकारे खेळत आहे. लाईन भरपूर वेळ झाला तरी अजून आलीच नाही आहे मित्रांनो, म्हणून या ठिकाणी त्याला बाहेरच खेळावं लागत आहे आता. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता माझा मुलगा खूप छान खेळत आहे आणि तो आता गजानन महाराज की जयसुद्धा करते आणि आपण विठ्ठल विठ्ठल म्हटलं की टाळ्यासुद्धा वाजवते.
तर या ठिकाणी आता झालेली आहे रात्र आणि मी रात्रीच्या जेवणाची तयारी करत आहे. तर आज मी जेवणामध्ये बनवणार आहे आलूचे पराठे आणि टोमॅटोचा सॉस. चला तर मग तुम्हाला सुद्धा दाखवते त्याची रेसिपी. सर्वात आधी मी या ठिकाणी हे 4 टोमॅटो घेतलेले आहे. हे 4 टोमॅटो मी स्वच्छ धुवून घेतले आहे आणि आता याचा मी सॉस पाडणार आहे मिक्सरमधून आणि त्या सॉसला सुद्धा मी तडका देणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आपण या टोमॅटोचे 4 भाग करून घेऊया. या ठिकाणी मी या टोमॅटोचे 4 भाग करून घेत आहे. यामध्ये आपण लसूणच्या कळ्या सुद्धा टाकणार आहे, त्यामुळे 2 लसूण मी निसून घेणार आहे. लसूण निसून घेतलेला आहे. आता आपण हे मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. या ठिकाणी हे पहा सॉस मी पाडून घेतलेला आहे आणि आता आपण एका भांड्यात काढून घेणार आहे. या ठिकाणी मी कुकर उघडून घेत आहे आणि ह्या कुकरमधले आलू मी याच्यात काढून घेणार आहे.
चिमणीचं पोषण.
या ठिकाणी मी कुकर उघडून घेतलेला आहे आणि आता आपण याच्यात आलू काढून घेणार आहे.
हा, पलंगावर त्याला उठवलं.
या ठिकाणी मी सर्व आलू याच्यात काढून घेणार आहे भांड्यात.
त्याला उठवल्याशिवाय अजून नाही उठवत. उठवेनच त्याला. हो.
या ठिकाणी मी हे सर्व आलू कुकरमधून काढून घेतलेले आहेत आणि सध्या हे आलू खूप गरम आहेत, त्यामुळे याची फत्र नंतर काढणार आहे.
समोर काढू काढू राहिला तुमच्या मागं पळून राहिला वाकू वाकू.
तर हे 5 मिनिटं बाजूला ठेवूया, तोपर्यंत मी टोमॅटोचा सॉस करायला घेते.
ते इथं आहे काका. काका आहे, काका. काका आहे, काका.
मी या ठिकाणी भांडं घेतलेलं आहे आणि ह्या भांड्यात मी आता थोडं तेल घालून घेणार आहे सॉस फोडणीसाठी.
आईचं झालं काय व्यायाम, मालिश? अरे बाप.
या ठिकाणी तेल गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये मोहरी आणि जिरं घालून घेऊया.
काय काय?
तात्या कुठे आहे? तात्या कुठे?
थोडंसं जिरं घालून घेऊया, थोडीशी हळद आणि आता आपण गॅस बंद करून घेऊया
तात्या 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 तात्या
आणि थोडंसं लाल तिखट घालून घेऊया यामध्ये.
तात्या तात्या म्हणून तात्याला तात्या तात्या
आणि आता हा सॉस आहे, हा सॉस यामध्ये टाकून घेऊया.
तात्या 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 तात्या.
आपल्या सॉसला खूप छान तडका बसलेला आहे.
तात्या
जर टमाटे खूप आंबट असतील तर यामध्ये आपण साखर किंवा गूळ घालू शकतो. मी या ठिकाणी थोडी साखर घालून घेणार आहे.
तात्या तात्या ए तात्या
मी या ठिकाणी थोडी साखर घालून घेणार आहे
ए तात्या.
आणि पुन्हा एकदा गॅस पेटवणार आहे. मी गॅस बंद केला होता कारण जे लाल तिखट आहे ते लवकर जळते मित्रांनो, म्हणून मी गॅस बंद केला होता. आणि आता आपण गॅस पेटवून घेऊ शकतो. आता ही साखर आपल्याला विरघळेपर्यंत 5 मिनिटे ह्या सॉसला होऊ द्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. यामध्ये मी 2 चम्मच मीठ टाकून घेतलेलं आहे. या ठिकाणी आपले टोमॅटोचा सॉस बनून तयार आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. या ठिकाणी आलू थंड झालेले आहे. आता मी याचे फत्र काढून घेते. या ठिकाणी मी आलूचे पत्र काढत आहे आणि आलूचे पत्र काढणं झाल्यानंतर हे आलू मी किसणीमधून किसून घेणार आहे, कारण आपण हाताने जर ते आलू मॅश केले तर त्यामध्ये थोडीफार गुठळी राहण्याची शक्यता असते, परंतु आपण किसणीने बारीक जर केले तर त्यामध्ये कसल्याच प्रकारची गुठळी राहत नाही आणि आपले आलूचे पराठे खूप छान बनवून तयार होतात. या ठिकाणी मी आलूचे पत्र काढून घेतलेले आहे आणि आता मी हे सर्व आलू किसणीने किसून घेणार आहे. या ठिकाणी मी किसणीतून आलू किसून घेत आहे. उकडलेले आलू किसणीतून किसायला खूप सोपे जाते, आपल्याला काहीच जोर द्यावा लागत नाही आणि आपले आलू लवकर लवकर किसून सुद्धा तयार होतात. या ठिकाणी माझी मुलं तिकडे खेळत आहेत. त्यांचे बाबा असले की ते खूप छान खेळतात आणि मला जास्त त्राससुद्धा देत नाही. तसंही मित्रांनो, लहान मुलांना सांभाळायला पाहायला कोणीतरी पाहिजे असते, परंतु आमच्या इथं आम्ही नोकरीवर असल्याकारणाने आम्ही दोघंच राहतो आणि त्यामुळे मला दोघांना सांभाळणं खूप कठीण जाते, परंतु तरीही मला हे दिवस तर काढावेच लागतील.
या ठिकाणी हे पहा, मी सर्व आलू किसणीने एकदम बारीक मॅश करून घेतलेले आहे आणि त्यामुळे काय होते, आपल्या आलूमध्ये कोणतीही गुठळी राहत नाही. आणि आता आपण यामध्ये कणिक मिक्स करणार आहे. आता यामध्ये मी कणिक गाळून घेणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी त्या किसलेल्या आलूमध्ये कणिक गाळून घेतलेली आहे आणि आता यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. आपण यामध्ये थोडी हळद घालणार आहोत. हळद, लाल तिखट, धनिया पावडर, जिरं पावडर आणि आपल्या इथे हिंग असेल तर हिंग सुद्धा घालायचं यामध्ये. हिंगानं त्या पराठेला खूप छान टेस्ट येते. या ठिकाणी मी थोडा हिंग घालून घेणार आहे. त्यानंतर सर्वात शेवटी थोडंसं मीठ. आपण हे कणिक भिजवण्यासाठी थोडंसं पाणी घेऊन घेऊया, परंतु आपल्याला यामध्ये पाणी तर जास्त लागणार नाही, कारण यामध्ये मी आलू जास्त घेतलेले आहे आणि कणिक खूप कमी घेतलेली आहे, कारण आपले पराठे एकदम सॉफ्ट व्हायला पाहिजे म्हणून. आता मी हे कणिक व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे आलूमध्ये. आपण जर आलू जास्त घेतले तर ते पराठे आणखी सॉफ्ट होतात आणि मऊ लुसलुशीत लागतात खायला. या ठिकाणी मी कणिक एकदमच कमी घेतलेली आहे. या ठिकाणी माझी कणिक भिजवून झालेली आहे. आता मी कणकीला चांगलं तेल लावून घेते. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता माझी कणिक भिजून तयार आहे आणि हे पहा कणिक एकदम सॉफ्ट झालेली आहे, कारण यामध्ये आलू जास्त आहे म्हणून. आता याचे एकदम नरम आणि मऊ लुसलुशीत पराठे होतील. चला तर मग आता मी पराठे बनवायला घेते. पराठेसोबत खायला आहे, मिरच्या सुद्धा भाजत आहे.
आता मी गॅस पेटवून घेते. थोडंसं तेल टाकून घेऊया गॅसवर, तव्यावर. या ठिकाणी पराठ्यांसोबत खायला ह्या मोठ्या मिरच्या सुद्धा भाजून घेणार आहे. या मिरच्या खायला खूप छान लागतात. यावर आपण थोडंसं मीठ टाकून घेऊया. या ठिकाणी मिरच्या भाजून झालेल्या आहे. आता ह्या मिरच्या काढून घेऊया आपण. या ठिकाणी मी आलूचा पराठा करायला घेतलेला आहे आणि हे आलूचे पराठे करायला एकदम सोपे आहेत, कारण कोणत्याच प्रकारचं सारण आपल्याला यामध्ये भरावं लागत नाही. डायरेक्ट कणिकमध्ये आपण आलू मिक्स करून हे पराठे झटपट बनवू शकतो. फक्त पोळीसारखे लाटूनच घ्यायचे आहेत आणि तेल टाकून हे पराठे आपण तव्यावर शेकून घेऊया. खूप छान लागतात खायलासुद्धा. या ठिकाणी माझा आलूचा पराठा बनवून तयार आहे. आता मी तेल टाकणार आहे आणि हा पराठा चांगला दोन्ही बाजूनी शेकून घेणार आहे. हे पराठे खायला खूप छान लागतात, मऊ आणि लुसलुशीत. तुम्ही सुद्धा करून बघा तुमच्या घरी, तुम्हाला नक्की आवडतील सर्वांना. हे पहा, या ठिकाणी माझा आलूचा पराठा बनवून तयार आहे. एकदम मऊ आणि लुसलुशीत झालेला आहे. या ठिकाणी हे ताट मी माझ्या मिस्टरांसाठी वाढत आहे. हे पराठे गरमच खायला खूप छान लागतात.
या ठिकाणी अशा प्रकारे मी सर्व आलूचे पराठे लाटून घेतलेले आहेत.
या ठिकाणी माझे सर्व आलूचे पराठे बनवून तयार आहेत. हे पहा. या ठिकाणी आज आहे जेवायला आलूचे पराठे, टोमॅटोचा सॉस आणि मिरची. चला तर मग या जेवायला. आणि तुम्हाला माझी आलू पराठ्याची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की नवीन काहीतरी घेऊन भेटूया. तोपर्यंत बाय बाय.